राम राम शेतकरी मित्रांनो. मागच्या वर्षी जे आपण एक प्रयोग अनुभव घेतला होता, की नाही अनुभव नाही म्हणता येणार, ज्या आपण निविष्ठा बनवलेल्या होत्या त्या गावाच्या शेतकऱ्यांसाठी, या आजूबाजूचे जवळचे जे कोणी शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आपण उपलब्ध करून दिलेलं होतं. ते कसं उपलब्ध केलेलं होतं, रिझल्ट भेटला तर पैसे द्या, नाही रिझल्ट भेटला पैसे देऊ नका. आपण ह्या बेसवर मागच्या वर्षी निविष्ठा शेतकऱ्यांना दिलेल्या होत्या. शेतकरी मित्रांनो, जे काही आपण रासायनिक दुकानात जातो तिथे अगोदर पैसे देतो, पैसे दिल्यानंतर आपल्याला माल भेटतो, कोणाकोणाला उधार पण भेटतो, त्यात काही शंका नाही आहे. 4-4 6-6 महिने उधारीवर माल भेटतो. पण शेतकरी मित्रांनो, रिझल्ट भेटला नाही भेटला तरी ते पैसे द्यावे लागतात, पैसे सुटत नाही. ते तुम्हाला उत्पन्न आलं नाही आलं तरी तुम्हाला त्याचे पैसे मोजावे लागतात. पण शेतकरी मित्रांनो, आपण जे अभियान चालू केलेलं होतं की बुवा रिझल्ट भेटला तर पैसे द्या नाही तर देऊ नका, असे जे अभियान चालू केलेलं होतं त्यामध्ये काही भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याला सपोर्ट केला आहे, पैसेही दिलेले आहेत. पण 2-4 शेतकऱ्यांनी रिझल्ट भेटला आहे, सर्व काही भेटलं आहे सांगत आहेत, पण पैसे दिले नाहीत. आता पैसे न दिल्याचे कारण त्यांनाच माहिती. सांगतात पुढच्या वेळेला औषधी घेऊ तेव्हा, निविष्ठा घेऊ त्या वेळेला देऊ. आपण त्यांना तसंही म्हटलं आहे की तुम्हाला रिझल्ट भेटला नाही असं म्हणून द्या, म्हणजे मी सोडून देईल पैसे किंवा बोलणार नाही. पण नाही, रिझल्ट भेटला आहे, सर्व काही सांगतायत, मग पैसे का नाही देत हे कळत नाही. पुढच्या वेळेस देऊ की ते. आता अगोदरही म्हटलं आहे आपण की बुवा जे रासायनिक दुकानातून आणलं आहे त्यांना रिझल्ट भेटो नको भेटो तरी तिथे पैसे द्यावे लागतात. आता आपण एक शेतकरी असल्यामुळे नाही पैसे दिले तर आपण काहीच करू शकत नाही, त्यालाही माहिती आहे आणि आपण संबंध खराबी नाही करत. विषय राहिला आता आले तर पैसे द्या नाही तर जा. आपल्याला धंदा म्हणजे काही आपण त्याच्यावरच चालू आहे असं नाही आहे. आपण शेतामध्ये मेहनत करून कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न घेऊ शकतो आहे, आपण याच्यामध्ये समाधानी आहोत. आणि शेतकऱ्यांना पण आपण कमी खर्चामध्ये शेती कशी करावी याच्यावर सांगून या लोकांना जो फायदा होतो आहे त्या आशीर्वादानं आपलं बी चांगलं चालू आहे.
शेतकरी मित्रांनो, जर आपल्या निविष्ठांमध्ये ताकद नसती या रिझल्ट नसता तर आपण शेतकऱ्यांना हे आव्हान केलंच नसतं. आपल्या प्रॉडक्ट जे आपण काही तयार करतो आहे आवडे आपल्याला जास्त मेहनत करावी लागते, कारण बॅरल जमा करून सर्व काही निविष्ठांसाठी जे लागणारं साहित्य ते जमा करावं लागतं. तसं आपल्या शेतामध्ये सर्व काही भेटतं आहे किंवा लावलेलं आहे आपण स्वतः, कारण आपल्याला 2018पासून आपण हे कार्य करतो आहे घरगुती निविष्ठांचं, आणि त्याच्यात जसे परिणाम भेटतात तसे आपण प्रत्येक वेळी शेअर करत गेलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या निविष्ठांमध्ये कधी कमी जास्त बी झालं तरी आपल्याला रिझल्ट भेटतात. नैसर्गिकमध्ये समजा तुम्ही रासायनिक दुकानातून काही आणलेलं असेल, तुम्हाला रिझल्ट नाही भेटला तर ते वातावरणावर दोष देऊन मोकळे होऊन जातात. किंवा नैसर्गिक निविष्ठांमध्ये जे काही प्रचारक आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे बनवलं नाही, रिझल्ट भेटला तर ते म्हणतील तुमच्या याच्यात हे असं नको बनवायला पाहिलं होतं, ते तसं नको बनवायला पाहिलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट नाही बसला आहे, किंवा हे असंच बनवा. शेतकऱ्यानं तसंच बनवलेलं राहतं, पण त्या निविष्ठांमध्ये बनवताना त्या वस्तू निविष्ठांमध्ये पावर आहे का हे पाहणंही महत्त्वाचं असतं. शेतकरी मित्रांनो, आपण ज्याही शेतकऱ्यांना आपल्या SR कल्चरपासून ज्या निविष्ठा बनवलेल्या आहेत प्रत्येकाला रिझल्ट भेटतो आहे आणि आपण जे देतो आहे त्याचेही रिझल्ट आहेत. रिझल्ट राहिले नसते तर आपल्याला कोणी पैसे दिले नसते, किंवा ज्यांनी पैसे दिले नाही त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे रिझल्ट भेटला आहे पण पुढच्या वेळेला पैसे देऊ, हे नाही देणार, नवीन जे घेऊ त्याचे पैसे देऊ असं म्हटलं गेलेलं आहे. तर त्या दिवसापासून आपण आता विचार केला आहे, पटलं तर घेतील नाही तर सोडून देतील. हे अगोदर पैसे द्या, नंतर निविष्ठा घ्या. आणि दुसरी गोष्ट, रिझल्ट नाही भेटला समजा तरी मी पैसे वापस करणार आहे. ह्या तत्वावर आता आपण निविष्ठा देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे बनवण्यासाठी पण मेहनत लागते, आर्थिक खर्च नाही आहे पण मेहनत आहे. या दिमाकानं आपण ज्या निविष्ठा बनवल्या आहेत या आपल्या स्वतःच्या फॉर्म्युल्याच्या आहेत, आपण कोणाच्या फॉर्म्युला चोरून बनवला आहे असं नाही आहे. या जो काही 2-3 निविष्ठा आहेत त्या, मग बाकीच्या ज्या आहेत ते जो वृक्ष आयुर्वेदिक आहे या ज्या जुन्या पारंपरिक शेतकऱ्यांनी बनवलेलं आहे त्याच्यावर बाकी चालूच आहे. आणि आपलं हे जो काही आहे प्रमाणसुद्धा सर्वात कमी लागणार आहे. एका लिटरला घरगुती निविष्ठा म्हटलं तर 1 लिटर 2 लिटर फवारणी करावी लागेल असं भ्रम असतो, पण तसं नाही आहे. एका लिटरला फक्त 10 ml वापरा तरी जबरदस्त रिझल्ट भेटेल. एखाद्या वेळेला कमी प्रमाण झालं तरी रिझल्ट भेटेल आणि एखाद्या वेळेला थोडं जास्त प्रमाण झालं तर परिणाम भेटणं जाऊ द्या, पण थांबून जातं पीक. लगेच 8 दिवसानंतर त्याच्यावर चांगले परिणाम भेटून फास्ट वाढते. हाही अनुभव आलेला आहे काही शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे आपण जे प्रमाण ठरवलेलं आहे स्वतःच्या अनुभवातून, तेही 6 महिने लागलेत आपल्याला छोटे छोटे प्रयोग करायला, तेव्हा आपण हे कुठं प्रमाणासहित सांगू शकतोय आपण. तर शेतकरी मित्रांनो, सध्याची कंडिशनमध्ये निविष्ठा घ्यायची असेल तर पैसे द्या, नाही रिझल्ट भेटले पैसे वापस घ्या. धन्यवाद.